सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या ताईंचा जो अनुभव बघणार आहोत तो खूप सुंदर आहे. किती छान प्रचिती स्वामींनी त्यांना दिली आहे. या अनुभवातून आपल्याला कळणार आहे की स्वामींना जास्त काही सेवा नको आहे, फक्त तुम्ही जे काही करणार ते मनापासून करा, तरीच तुमची इच्छा लगेच पूर्ण होत असते. चला तर मग ताईंच्या शब्दात सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी अहिल्यानगर येथील रहिवासी आहे. माझे नाव रुपाली जाधव. स्वामी भक्तांनो, स्वामी सेवेमध्ये येण्याचा एकच हे होतं, अट्टहास होता की मला जॉब काही केल्या मिळत नव्हता. त्यानंतर माझ्या मैत्रिणीने मला स्वामींची सेवा सांगितली, कारण आम्ही एकाच रूममध्ये राहत होतो. ती फार करायची, पण आम्ही वेडं म्हणत असायचो तिला. तिची खूप मोठी इच्छा पूर्ण झाली. तिने मला तिचा तो अनुभव सांगितला. त्यावेळेस मलाही कुठेतरी वाटलं की आपण असं करायला नको होतं आणि त्यानंतर मग मीही स्वामींची सेवा करू लागले. तेव्हापासून मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. त्यानंतर काय झालं की मग मी या ताईंचाच एक चौदा अध्यायाचा व्हिडिओ बघितला, तर मला वाटलं की आपण देखील ही सेवा करावी, म्हणून मी ताईंनी सांगितल्याप्रमाणे एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची ठरवली. पहिल्या दिवशी संकल्प केला, पाटावरती पूजा वगैरे मांडली, पुस्तक ठेवलं. ज्याप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण करतो त्याच मनोभावाने मी ही सेवा कराय करायला सुरुवात केली. रूमवरती होतो तर मग मी सर्व काही कपडे वगैरे स्वच्छ धुवून वगैरे केलं आणि मग पूजेला सुरुवात केली. मी स्वामींना म्हटलं की स्वामी, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, तोडकी मोडकी जी सेवा मी करणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचून माझी इच्छा तुम्ही पूर्ण करावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे, अशी स्वामींना मनोमन प्रार्थना केली. त्यानंतर सेवेला सुरुवात केली. मला रोज दहा मिनिट लागायचे, कारण मी खूप अंतःकरणापासून खूप एक एक ओळ त्यामध्ये काय सांगितलेलं आहे नेमकी ते सर्व मी हे करत होती, आत्मसात करत होती. जवळपास माझा तो अध्याय पाठ होत गेला. एक्केचाळीस दिवस पलटून गेले तरीही मला अनुभव आलेला नव्हता. त्यामुळे मी हा सेवा कंटिन्यू सुरू ठेवत होती, कारण मी ही सेवा जेव्हा करत होती तेव्हा मला खूप प्रसन्न वाटायचं. हे वाचून झाल्यानंतर मी अकरा माळी स्वामींचा जप करायची एका जागेवर बसूनच. त्यानंतर अशी सेवा मी करत राहिली. जवळपास तीन चार महिन्याचा काळ पलटून गेला. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, मी खूप दिवस झाले होते तेव्हा एक्झाम दिलेल्या होत्या, पण त्याचे रिझल्ट काही लागत नव्हते आणि त्याच्याकडून काही होप्सही नव्हत्या, काही अपेक्षा नव्हती, कारण मला पेपर हे खूप बॅड गेलेले होते.
कुठल्याच पेपरमध्ये मला यश येईल असं वाटलं नव्हतं. त्यामुळे मी त्या रिझल्टची म्हणजे अशी हेच बघितलं नाही, वाटच बघितली नाही कधी येईल काय. पण माझं म्हणजे हे चालूच होतं, जॉबही करत होती, अभ्यासही करत होती आणि त्यानंतर म्हणजे अशी स्पर्धा स्पर्धा परीक्षेचे पेपर मी देतच होती. त्यानंतर काय झालं, गुरुवार होता. गुरुवारी माझ्या फ्रेंडचा फोन आला की अगं पल्लवी, याचा रिझल्ट लागला आहे, तू बघितला का? तर मी म्हटलं नाही, माझं तर काही लागणार नाही, तुझं लागलं का? ती म्हणे नाही, माझं काम नाही झालं, तुझं आहे का बघ म्हणे, तू चेक करून एकदा. तर मी घेतलं, चेक करायला घेतलं, तर काय आश्चर्य, माझा तिथे नंबर लागलेला होता. माझं मला माझ्या डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता. हे कसं शक्य आहे, हे शक्य होऊच शकत नाही असं मला वाटत होतं. दुसरं कोणाचं नाव असेल. मी अक्षरशः तीन वेळेस चेक केलं तर माझंच नाव होतं. तर मग मी सर्वांना फोन केले, त्यानंतर मठात गेले, स्वामींचे खूप आभार मानले. त्या दिवशी मला सरकारी नोकरी मिळाली होती, ती फक्त स्वामींच्या कृपेने आणि गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायामुळे मला हे मिळालं होतं. आणि खूप मोठी इच्छा स्वामींनी माझी पूर्ण केली. आज माझे जीवन स्वामी कृपेने खूप सुखमय आहे. तेव्हापासून आत्तापर्यंत मी हा चौदावा अध्याय रोज वाचते, एक दिवसही खाडा करत नाही. फक्त कुठे जायचं असलं तरी मी प्रवासातही वाचते. त्यानंतर फक्त पाच दिवस मी बंद ठेवते. तेव्हा या चौदाव्या अध्यायाने माझं पूर्ण जीवन हे बदलून गेलं आहे. या त्यानेच मला सर्व काही मिळालं आहे. असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.